Lok Sabha निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मुंबई, ठाण्यासह इतर भागात मतदान पार पडलं. यावेळी मुंबईतल्या मतदान केंद्रांबाहेर मोठ्या प्रमाणात रांगा लागल्याचं चित्र होतं. मतदानासाठी होत असलेली दिरंगाई आणि मतदारांना मिळणाऱ्या असुविधा यामुळे Uddhav Thackeray यांनी मतदानाच्या दिवशीच पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोग आणि भाजपवर निशाणा साधला होता. या पत्रकार परिषदेबद्दल भाजपनं निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. आता निवडणूक आयोगाने या तक्रारीची दखल घेतली आहे. मुंबईतल्या निवडणुकी दिवशी Uddhav Thackeray यांनी शिवसेना भवनात पत्रकार परिषद घेतली होती. ही पत्रकार परिषद चौकशीच्या फेऱ्यात आली आहे. त्यामुळे Uddhav Thackeray अडचणीत येऊ शकतात. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी भाजप आणि निवडणूक आयोगावर अनेक गंभीर आरोप केले होते. या आरोपांनंतर मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. आपली तक्रार मांडताना आशिष शेलार म्हणाले की मतदान सुरू असताना Uddhav Thackeray कशी काय पत्रकार परिषद घेऊ शकतात. आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाकडे त्यानंतर तक्रार केली होती. उद्धव ठाकरेंनी आचारसंहितेचा भंग केल्याचा आरोप करत शेलारांनी कारवाई करावी अशी मागणी केली होती. Uddhav Thackeray म्हणालेले की निवडणूक आयोग हा भाजपचा घरगडी आहे, त्यांच्याकडून पक्षपातीपणा केला जातोय. मतदान केंद्रावर जाणून बुजून अधिकाऱ्यांकडून वेळकाढूपणा केला जातोय. मतदारांनी मतदानाला उतरू नये, बाहेरच्या रांगा पाहून कंटाळून परत जावं यासाठी हा सरकारचा डाव आहे. ठाकरे गटाला भरघोस प्रतिसाद मिळत असलेल्या वसाहतींमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून दिरंगाई करण्यात आली. तसंच वेगवेगळे पुरावे मागून मतदारांचा छळ केला गेला. पराभवाच्या भीतीने पछाडलेल्या भाजपने निवडणूक आयोगाच्या माध्यमातून विरोधकांच्या मतपेटी क्षेत्रात कमी मतदानाचा खेळ खेळला असा आरोप उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोग आणि भाजपवर केला होता. आता या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग नेमकी कुठली भूमिका घेत आहे हे पाहण्यासारखं असेल. पण यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.